आणि मी आज लाईव्ह आलेलो आहोत. तर कोकणातून काही नवीन व्हिडिओ आपण घेऊन येतोय. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात का पहिले कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जे जे आपल्या चॅनलवर नवीन सबस्क्राईब मंडळी आहेत त्यांनी प्रथम सबस्क्राईब करा आणि जे आपल्यासोबत आता चोवीस हजारपेक्षा जास्त सबस्क्राईब मंडळी आहेत त्यांचं मनापासून स्वागत आणि आभार. तर मंडळी, माझी बायको आणि मी पहिल्यांदाच लाईव्ह आलेलो आहोत. माझी बायको मनाली आणि मी, आम्ही दोघं नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. तर त्याच्यामध्ये बायको माझ्यासोबत डबल सीट गाडीवरती असते आणि भरपूर वेळा खूप जण मला बोलले की बायको नाराज असते का गाडीवरती असताना, तर असं काही नाही आहे, ते एक व्हिडिओचा भाग असतो. त्याच्यामुळे एक स्क्रिप्ट किंवा आपण गाणी बोलताना एक एक थोडंसं म्हणजे वेगळं काहीतरी वाटायला पाहिजे म्हणून तर आपण अशी व्हिडिओ करत असतो. तर नमस्कार, खूप सारे मंडळी आता येतील, लाईव्हला जॉईंट होतील. तर प्रथम आपण मंडळी वेट करूया तुम्हा सगळ्यांचं आणि जे जे आपल्या आय डीवरती नवीन येतील त्यांनी प्रथम सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा व्हिडिओ पाहत असाल तर. बाकी वेट करूया, खूप जण कारण गावी गेलेलो होते तेव्हा बरेच जण लाईव्हला जोडले गेले होते आणि आज सुद्धा आज बघूया किती जण प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले जातात ते, कारण नवीन नवीन व्हिडिओ गावचे आपल्याला करायला आवडतात. तर प्रथम तुम्हा सगळ्यांचं स्वागत. दोन जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार मंडळी, कोकणचा नानू युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही लाईव्हला आलेलो आहोत आणि नवीन सबस्क्रायबर मंडळी जोडले गेलेले आहेत आणि मी आणि माझी बायको आम्ही तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आणि एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या विषयावरती व्हिडिओ करतोय आम्ही नवीन. तर कोकणातून तुम्हाला आमचे व्हिडिओ कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर मंडळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. माझी बायको आणि मी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आता कोकणातले जे आपले व्हिडिओ आहेत की गाडीवरतून आपण खूप सारे व्हिडिओ केलेले आहेत, तर त्याच्यापैकी खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की गाडीवरती असताना हेल्मेट यूज करायला पाहिजे. तर नमस्कार, प्रथम एकशे दोन प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं आपल्या आय डीवरती स्वागत आहे. माझी बायको मनाली आणि मी आज लाईव्ह येण्याचं कारण असं की कोकणातल्या खूप सारे व्हिडिओ आपण गाडीवरतून केलेले आहेत, म्हणजे एका हातामध्ये कॅमेरा आणि एका हाताने शूट करतोय, तर ते स्लो मध्ये केलेले आहेत आणि त्याच्यामुळे खूप जणांच्या कमेंट सुद्धा आल्या होत्या की दादा हेल्मेट यूज करा आणि काळजीपूर्वक कमेंट होत्या. तर नक्कीच आपण तुमचं शब्दांचं पालन करू, सूचनांचं पालन करू.
बाकी प्रथम तुम्ही कुठून कुठून बोलताय कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही ज्या ज्या व्हिडिओ ज्या बनवल्या त्याच्यात बायकोचा थोडासा रागी रोल आहे, तर त्याच्या संदर्भात तुम्हाला सांगायचं होतं की म्हणजे खूप जणांच्या कमेंट सुद्धा आल्या होत्या की दादा वहिनी रुसल्यात का वगैरे असं. तर वहिनी रुसलेल्या नाही आहेत. एकशे पंच्याहत्तर जण जोडले गेलेले आहेत. नमस्कार, म्हणे नमस्कार कर सगळ्यांना.
नमस्कार.
प्रथमच बायको माझी लाईव्हला जोडले गेले, कारण ह्याच्या आधी ती कधी लाईव्हला माझ्यासोबत आली नव्हती. तर आता आपले पंचवीस हजार पेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले जातील. तर आमच्या व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर नक्की तुम्ही अभिप्राय कळवा आम्हाला, जेणेकरून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायची प्रेरणा मिळेल. सहासष्ट जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. मगाशी शंभर पेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी होते. तर मंडळी लाईव्ह पाहत असताना करा, आपल्यासोबत नवीन सबस्क्रायबर सुद्धा जोडले. कोकणातल्या ज्या रोडवरच्या ज्या व्हिडिओ आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. बाकी निसर्गाच्या ज्या कोकणातल्या ज्या व्हिडिओ आहेत त्या सुद्धा तुम्ही पाहत आहात. त्याच्या संदर्भात तुम्हाला काही जर चर्चा करायची असेल तर तुम्ही नक्की सांगा. तुमचं नाव, गाव जर आम्हाला सांगितलं तर आम्हाला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. एकशे अडुसष्ट जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. मंडळी तुमचं स्वागत कोकणचा नानू युट्यूब चॅनलमध्ये. जे जे प्रेक्षक मंडळी नवीन आहेत त्यांचं स्वागत आहे आणि जे जे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आधीपासून त्यांचा आभार. बाकी तुम्ही काही प्रश्न असतील तर आम्हाला विचारू शकता. बाकी आमच्याकडे खूप साऱ्या कन्सेप्ट आहेत, व्हिडिओ करायला वेळ नाही भेटत आहे, पण सतत आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्याशी जोडले जात राहू आणि तुमच्याकडून अभिप्राय आशीर्वाद घेत राहू. एकोणसत्तर जण आपल्यासोबत लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी शेअर शकता. तुम्ही कुठच्या गावातून आहात, कुठच्या तालुक्यातून आहात हे सुद्धा कमेंट करून सांगू शकता. पंच्याऐंशी जण जोडले गेलेले आहेत. मंडळी इंस्टाग्रामवरती गोमू माहेरला जाते व नाकवा अत्यंत आनंद होतोय. ही एक रील आपली चांगल्यापैकी व्हायरल झाली ना म्हणे, म्हणजे साधारण एक पॉईंट सात मिलियन पेक्षा जास्त व्ह्यूज त्या व्हिडिओला गेलेले आहेत. तर ती व्हिडिओ आपल्या कोकणचा आणि युट्यूब चॅनलवरती सुद्धा अपलोड आहे. एकशे चौदा जण जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत. धनराज जाधव बत्तीस शिरा नागपंचमी शिरा जिल्हा सांगली. ओके. धीरज जाधव, धनराज जाधव दादा आहेत बत्तीस शिराळावरून. स्वागत दादा, तुम्ही कमेंट केलीत, बोललात आमच्याजवळ. तुम्हाला आमचे व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. एकशे चौदा जण लाईव्हला जोडले होते. आता तुम्हा सगळ्यांचं स्वागत. एकावन्न आहेत. मंडळी तुमचं नाव गाव आम्हाला माहिती नाही, पण तुम्ही आमच्या व्हिडिओना प्रेम देता, सपोर्ट करता, आम्हाला सपोर्ट करता, त्याबद्दल तुमचं खरंच आभार. असंच तुमचं प्रेम आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. सहा मिनिटं झालेत आम्ही तुमच्याशी बोलतोय.
खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. सुरेश दळवी हाय, मी पण कोकणची आहे, मी खेडची आहे. ओके, खेड म्हणजे आपल्या दापोली तालुक्याच्या जवळ आहे, साधारण एक तास लागतो. खेडच्या सुद्धा मी व्हिडिओ केलेले आहेत. खेड रेल्वे स्टेशनची एक व्हिडिओ केली होती, ती सुद्धा व्हायरल आहे. एकशे दहा जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. मंडळी, जसं की सुरेश, त्याच्यानंतरला धनराज दादा आपल्यासोबत बोलतायत, तसं तुम्ही सुद्धा चॅटिंगमध्ये ऑप्शन आहे, तिथून तुम्ही बोलू शकता. तुमचं नाव गाव सांगू शकता, कुठून बोलताय किंवा कुठे राहता. त्र्याऐंशी जण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लाईव्ह येण्यामागचं कारण हेच की अधूनमधून आपल्या जे प्रेक्षक मंडळी असतात त्यांच्यासोबत जोडलं जाणं, त्यांच्याशी कनेक्ट राहणं हे महत्वाचं आहे. विजय जाधव दादा हाय, नमस्कार, तुम्ही कुठून बोलताय? गाव सांगितलं तर बरं होईल. कोकणामधून संजय दळवी आहेत, त्याच्यानंतरला धनराज जाधव बत्तीस शिराळामधून, म्हणजे खूप लांबचे प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सत्तर जण आहेत, त्यांच्यापैकी आपल्यासोबत तिघ जण बोलतात. सगळे सत्तरच्या सत्तर जण जर आपल्यासोबत बोलले तर एक आनंदाची गोष्ट आहे, कारण म्हणजे एवढ्या प्रेक्षक मंडळींजवळ आपण बोलू, डायरेक्टली कनेक्ट होऊ आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर छान छान व्हिडिओ आम्ही करतोय, कॉमेडीचे व्हिडिओ सुद्धा करतोय आणि इंस्टाग्रामवर तसेच यूट्यूब चॅनल, फेसबुक या तिन्ही गोष्टीवरती आपण सक्रिय आहोत. त्र्याऐंशी प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. माझी बायको आणि मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. हेरवड, हेरवड कुठे आले का नाही माहिती. हेरवड दादा कुठे आलं म्हणजे तर तसं आम्हाला सोपं होईल तोय आणि तुमच्याशी कनेक्ट होताना जरा प्रॉब्लेम होतोय, नेट भरपूर स्लो आहे. शिरोळ district Kolhapur, okay. तर दादा तुम्हाला आपले व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्रथम सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आतापर्यंत आपल्याला चार वोट आलेले आहेत, न्यू सबस्क्राईब आणि आधीचे सबस्क्राईब. तर तुमचं नाव काय आहे? माझं नाव आहे ऋषिकेश एकनाथ बांद्रे. माझ्या बायकोचं नाव आहे मनाली ऋषिकेश बांद्रे. तर आम्ही कोकणामधून, मला कोकणचा नानू म्हणजे नानू या नावाने बोलतात, त्याच्यामुळे मी आपल्या चॅनलचं नाव नानू, कोकणचा नानू असं ठेवलं आहे. मी कोकणातला आहे, तर कोकणचा आणि नानू म्हणून मला नानू टोपण नावाने बोलतात, तर कोकणचा नानू असं नाव जोडून आपण आपल्या चॅनलचं नाव तयार केलेलं आहे. चव्वेचाळीस जण जोडले गेलेले आहेत मंडळी. जसं की आपल्यासोबत चार पाच जण आता बोलत आहेत मंडळी, तर तुम्ही सुद्धा आपल्याशी बोलू शकता, अभिप्राय कळवू शकता, तुमच्या आपल्या व्हिडिओच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून आम्हाला तुमच्यापर्यंत नवीन नवीन चांगले व्हिडिओ घेऊन येऊ.
बाकी तुम्ही बोला, आम्ही तुमच्याशी बोलू. एकतीस जण जोडले गेलेले आहेत लाईव्हला. तर एक मेसेज आलाय, तर काय, विजय जाधव, कोकणमधून कोणतं गाव? कोकणमधून माझं गाव आहे दापोली तालुका, आसूद गाव, बांद्रेवाडीमध्ये राहतो. तर दापोलीला जर तुम्ही कधी पर्यटनासाठी आला असाल तर तुम्हाला आसूद गाव हे माहिती असेल. आसूद गावामध्ये केशवराज मंदिर हे खूप फेमस आहे, डोंगरातलं मंदिर आहे एक पांडवकालीन. तर ते खूप फेमस आणि निसर्गरम्य वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. देवराई म्हणून ओळखलं जातं केशवराज मंदिराला. जर तर तुम्ही कधी आधी आला असाल दापोलीमध्ये तर तुम्हाला केशवराज मंदिर माहीत असेल. बाकी पंच्याहत्तर टक्के नवीन सबस्क्रायबर आपल्यासोबत जोडले गेले आहेत, स्वागत आहे. जाता येता लाईक नक्की करा, कारण लाईव्हला आलेले सगळे प्रेक्षक मंडळी आपल्याशी बोलत नाहीत किंवा चर्चा नाही होत, पण सतत आपल्याशी जोडले जात आहेत, तर त्याबद्दल एक चांगलं बरं वाटतं. कारण नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवत असतो, तर तुमच्यापर्यंत पोहोचतायत की नाही किंवा तुम्हाला आवडतात की नाही सुद्धा चर्चा होणं गरजेचं असतं. म्हणून जे युट्यूबर लोक असतात ते सतत आपल्या प्रेक्षक मंडळींपर्यंत कनेक्ट असतात. काही लोक नसतात पण पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत कनेक्ट राहणं गरजेचं आहे म्हणून राहत असतो. तर आता तुम्ही कुठे राहता, गावाला की मुंबईमध्ये? मी दोन्हीकडे राहतो, गावाला पण मुंबईला पण येऊन जाऊन असतो. तर त्याच्यामुळे मी दोन्हीकडे पण राहतो. जॉब मुंबईला करतो, पण गावी गेल्याशिवाय मला चैन नाही पडत, त्याच्यामुळे मी दोन्हीकडे येऊन जाऊन असतो. आर्य आर्या महाडिक, हॅलो, नमस्कार. कुठून तुम्ही बोलताय, गाव सांगितलं तर बरं होईल. आपल्या कोकणामधून, कोकणाबाहेरून प्रेक्षक मंडळी भरपूर आहेत. आत्तापर्यंत आपल्यासोबत चोवीस हजार पेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी जोडले गेलेले आहेत. आणि आपल्या ज्या चॅनलची रीच आहे, म्हणजे जे आपली आपले व्हिडिओ आहेत त्या साधारण पंधरा ते सोळा मिलियनपेक्षा जास्त प्रेक्षक मंडळींपर्यंत पोहोचले आहेत. त्यातील चोवीस हजार प्रेक्षक आपल्या सोबत आहेत. म्हणजे आशा आहे की साधारण जर आपण भविष्यात सतत व्हिडिओ करत राहिलो, तुमच्यापर्यंत चांगले व्हिडिओ घेऊन येत राहिलो, तर ह्या पंधरा मिलियनपेक्षा फक्त एक मिलियन लोक जर आपल्या सोबत आले तर आपण नक्की चांगले चांगले आणखीन व्हिडिओ करू. मुंबईमध्येच राहतो. तर बाकी कसे आहात तुम्ही सगळेजण आणि आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात की नाही कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता शेवटपर्यंत जे आपल्यासोबत एकोणीस मंडळी आहेत त्यांचं खरंच आभार. तुम्ही थांबलात, आमच्याशी बोललात, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. वेद जाधव, मी वाई सातारातून आहे. वा वा, thank you. वाईमधून वाईमधून माझा एक मित्र आहे, वाईचा एक मित्र आहे, माझ्यासोबत जॉबला आहे तो, म्हणजे त्याचं नाव आहे प्रणव म्हणून. तर तो वाई सातारामधून आहे. तो गावच्या गोष्टी सांगत असतो, वाईला काय काय फिरण्यासारखं आहे, या या बऱ्याच बऱ्याचशा गोष्टी सांगत असतो. जर तसं तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं प्रमोशन करायचं असेल तर काही गोष्टींची माहिती द्यायची असेल तर तुम्ही मला व्हिडिओ पाठवून सुद्धा मी त्यांचं प्रमोशन करतो.
आपल्याला व्हिडिओ पाठवा, आपण त्या व्हिडिओची ॲडव्हर्टाईज करू. बाकी अजून कुठून कुठून तुम्ही आपल्याशी बोलत आहात, कॉन्टॅक्टमध्ये आहात यूट्यूबच्या माध्यमातून, हे कमेंट करून सांगितलं तर आम्हाला सोपं होईल तुमच्याशी बोलायला. एटीएम आहे, सो जाओ दोनो, हा हा सो जाएंगे. आमच्या गावी कळमवाडीचे लोक आहेत, मी दरवर्षी धरणाकडे येतो. ओके, कळमवाडी ऐकलंय मी, माहिती आहे विजय जाधव दादा, कळमवाडी मी ऐकलेलं आहे. तर एक कमेंट आले, दोनो सो जाओ. हो नक्कीच, सकाळी कामाला जायचं आहे. तर आता मंडळी लाईव्ह आपण थांबवूया आणि पुन्हा एकदा लाईव्ह मध्ये भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. एक नंबर दादा, best of hard work, thank you. तुमचं मनापासून आभार, तुमचं प्रेम आशीर्वाद आपल्या पाठीशी असंच राहू दे. आपल्यासोबत शेवटपर्यंत असलेले अकरा प्रेक्षक मंडळी, तुमचं स्वागत. Good night, bye bye. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम.